धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, ते संसारी धन्य आहे असं तुकोबारायांनी म्हणण्याऐवजी हे संसारी धन्य आहे असं म्हटलं असतं तर काय बिघडलं असतं? ते संसारी का धन्य आहे महाराज? कारण हे जे संसारी आहे हे संसारी स्वतःचा स्वार्थ पाहतात, स्वतःची हौस मौज यामध्ये दंग झालेले असतात. अगदी सांगायचं ठरलं तर ल्यावे खावे बरे असावे सदैव हेच करी हाव ब्रह्मचारी संसारी, हे संसारातले पामर सांगितलेले आहे, म्हणून ते संसारी धन्य आहे. धन्य ते संसारी. म्हणून महाराज आपल्या शरीरामध्ये जे बळ असतं, हा हे जे बळ आहे हे क्रोध आल्यानंतर त्या ठिकाणी ते क्रोध आकळण्यासाठी या बळाचा त्या ठिकाणी उपयोग होत नाही. आता शास्त्रकार फार सुंदर सांगतात, क्षमा वीरस्य लक्षणम. क्षमा करणं हे वीराचं लक्षण असतं, परंतु आपल्या शरीरामध्ये जे बळ आहे हे बळ जर आपण अहंकारामध्ये जर वापरलं तर ते त्या ठिकाणी शापित ठरत असतं. जर आपण ते जे बळ आहे नको त्या ठिकाणी वापरलं तर ते अधोगतीला घेऊन जात असतं. म्हणून क्षमा वीरस्य लक्षणम, वीराचं लक्षण जर काय असेल तर शास्त्रकार सांगतात की क्षमा करणं आहे. विठ्ठल. बळ जे आहे हे योग्य ठिकाणी खर्च करणं आपल्याला ते कळलं पाहिजे, नाहीतर कुठेही पण आपण बळ जर खर्च केलं तर त्या ठिकाणी आपल्याला आपण अधोगतीला किंवा आपण त्या ठिकाणी शापित ठरत असतो. अगदी प्रसंगाने सांगायचं ठरलं तर महाभारतातला प्रसंग आहे. अंगराजाचा अंगदेशाचा राजा कोण? कोण महाराज? कर्ण. बरोबर, कर्ण. कर्णाच्या नगरीमध्ये काय झालं की एक लहान मुलगी होती आणि तिला घरून सांगितलं होतं घाण्यावर जा आणि तेल घेऊन ये. मग ती लहान मुलगी ते पातेलं घेतलं मावशी आणि गेली. आता लहान मुलांचा स्वभाव थोडा खेळकर असतो. ते पातेल्यामधून त्या म्हणजे काही जे पैसे त्या घाणेवाल्याला वगैरे दिले त्या ठिकाणी आणि ते तेल घेतलं आणि घरी जात असताना त्या खेळकर स्वभावामध्ये होतं, ते पात्र हातामध्ये होतं, त्याच्यामध्ये जे तेल होतं ते सांडलं, म्हणजे खाली पडलं आणि सांडलं. सांडल्यानंतर आता तिला घरच्यांना उत्तर काय द्यावा असा प्रश्न पडला. तिला त्या ठिकाणी आता घरी गेल्यानंतर आपल्याला मार खावा लागेल असं वाटायला लागलं, म्हणून ती त्याच ठिकाणी रडत राहिली, ती लहान मुलगी जी होती ती. तर योगायोग असा त्या ठिकाणावरून कर्णाचा रथ चालला होता आणि कर्णाने पाहिले एक लहान मुलगी रडते, म्हणून कर्णाला असं वाटलं का मुलगी ही रडते, म्हणून कर्ण त्या ठिकाणी गेला. म्हटलं ताई काय झालं रडायला, का रडते? म्हटली काय नाही, माझ्याकडं तेल होतं आणि ते तेल सांडलं, आता घरचे मला मारतील. आता कर्णाकडं बळ होतं. आता जर कर्णाने स्वतःच्या खिशातले पैसे दिले असते किंवा ते धन दिलं असतं, दुसरा अंश आला असतं, पण कर्णाला बळाचा वापर करायचा होता महाराज. कर्णाने काय केलं, ते जे ज्या ठिकाणी तेल सांडलं होतं ती माती हातात धरली आणि अशी जोरात दाबली. दाबल्याबरोबर त्या मातीमधून तेल खाली आलं. तेव्हापासूनच महाराज अशी म्हण पडली की काय प्रयत्न करिता वाळूचे म्हणजे तर त्या कर्णाने काय केलं, ते असं दाबल्याबरोबर ते तेल जे होतं ते त्या ठिकाणी त्या पातेल्यामध्ये पुन्हा निसरलं गेलं, त्या ठिकाणी पुन्हा ते तेल तिला भेटलं. परंतु हे धरती मातेला त्या ठिकाणी क्रोध आला, राग आला. धरती माता त्या ठिकाणी प्रगट झाली आणि कर्णाला सांगितले, तुला एवढा बळाचा अहंकार आहे ना, एक दिवस तुझ्या अंतकाळाला मीच कारणीभूत ठरल्याशिवाय राहणार नाही. मग ज्यावेळी कर्णाचं चाक धसलं गेलं महाराज, पुन्हा निघलं कर्णाला ते एवढं बळ असताना निघलं. सांगायचं तात्पर्य असं की बळाचा अयोग्य ठिकाणी वापर केला की त्या ठिकाणी आपल्याला शाप उपभोगावा लागतो. विठ्ठल. म्हणून क्षमा वीरस्य लक्षण, वीराचं लक्षण जर काय असेल तर ते क्षमा करणं आहे. आणि बळ जे असतं महाराज, बळ आपण नको तिथं वापरतो. आता काय असतं की जो वीर असतो त्याच्याजवळ बळ असतंच, परंतु ज्याच्याजवळ बळ आहे तो वीर असतोच असं सांगता येत नाही. काय असतं की शास्त्राने फार सुंदर सांगितलं बरं तुकाराम महाराज, शास्त्र सांगतात मूर्खश गात्रानी वर्धंती किंतु तेषां ज्ञानं न वर्धंती. महाराज आलं ना मागाशी महाराज लक्षात, मूर्खश गात्रानी वर्धंती, मूर्ख लोक जे असतात ते फक्त अंगपिंडाने वाढतात, त्या ज्ञानाने नाही वाढत. मूर्खश गात्राने वर्धंती किंतु तेषां ज्ञानं न वर्धंती, ते ज्ञानाने वाढत नाही. मग ते अंगपिंडाने ते बळदार दिसतात, परंतु वरचा मजला मात्र रिकामा असतो.